श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवार. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि तुम्ही म्हणत असाल की मागचे दोन गुरुवारची माझी पूजाचे वगैरे, तर मी होते गावी, तुम्हाला तर माहितीच आहे. तिकडे म्हणजे इकडे पूजा वगैरे इकडे असं घरी मांडलेली, पण व्हिडिओ वगैरे काढला नव्हता, टाकला नव्हता. तर मी आता मुंबईला आलेले आहे आणि मग इथे पूजा वगैरे मांडून घेतली. सकाळची घाई असते त्याच्यामुळे मी आज लवकरच उठले होते आणि पटापट सगळं आवरून घेतलं आणि टिफिनचे वगैरे असतं. मग अशा पद्धतीचे मस्त अशी पूजा मांडून घेतली. तर तुम्ही पूजा सकाळी मांडता की संध्याकाळी मांडता की चारच्या टायमिंगला मांडता ते सुद्धा कमेंट करून सांगा. बाजूलाच मस्तच माझ्या आता माझ्याकडे या मोठ्या टेबलवरतीच मी पूजा मांडते, तुम्ही पाटावरती सुद्धा ही पूजा मांडू शकता. आणि मस्त थोडंसं पुढे स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे. आता इथे जागा तशी असल्यामुळे मी इतकंसंच असं हे केलेलं आहे बघा. आणि मस्त अशी पूजा मांडून घेतली, आवरून घ्यायचं सगळं. परत मी पूजा फक्त मांडून घेतली आणि इकडे स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात केली, कारण सकाळी सर्वांनाच शाळा जायची घाई असते, त्याच्यामुळे टिफिन वगैरे बनवणं खूपच मस्त. तर मग नंतर पुस्तक वगैरे वाचणार. तर चपातीवरती आज गुरुवार असतात असं बघा पावलासारखंच उठलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर इकडे चपाती वगैरे मस्त असे करून घेतल्या आणि पहिले म्हणजे टिफिन भरून घेतले की नंतर घाई होणार नाही. नंतर असं झालं, टिफिन भरून झाल्यानंतर मी मस्त थोडीशी रांगोळी काढली पावलांची आणि काय मोठी वगैरे रांगोळी काढत बसली नाही, काय टाईम एवढा नव्हता, शाळेत पण जायचं होतं मला मुलीला आणण्यासाठी. आणि अशी रांगोळी वगैरे काढून घेतली, उंबरट्यावर हळदीचं लेपन करून घेतलं. आता इथे उंबरटा नाही आहे पण मी करून घेतलं. आणि इथे मस्त परत माझं सगळं झाल्यानंतर आवरून घेतलं. आता मला वाचायचं होतं पुस्तक. आता तुम्ही म्हणाल पूजा केल्या केल्या का नाही वाचलं, तर तेच की स्वयंपाकाचं वगैरे कारण होतं की स्वयंपाक वगैरे मला केल्यानंतर आधी केलं की नंतर पुस्तक पण निवांत वाचता येतं, नाहीतर मग मध्ये मध्येच असलं की लक्ष पण आपलं लागत नाही. त्याच्यामुळे सगळे कामं करून घेतली आणि आवरून झाल्यानंतरच मी मस्त असं साडी वगैरे घातली. आणि आता तुम्ही येलो कलरची वगैरे गुरुवारची साडी घालू शकता, पण मी ही साडी घातली. आणि आता मी पुस्तक वाचायला सुरुवात करते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री लक्ष्मीची कृपा आल्यावर व्हावी, आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातली सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी आणि राजलक्ष्मी. बंद कर. गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुश सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मीला ओळखले जाते. अशा या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी द्वैपारयुगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडली.
तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे
तर अशी होती माझ्या दिवसाची सुरुवात आणि संध्याकाळी आपण आरती वगैरे करणारच आहोत. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर.